दिनांक आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस, आर्यभट्ट सांस्कृतिक सभागृह, एम जी एम युनिव्हर्सिटी, संभाजीनगर येथे गट शेती प्रीमियम लीग दोन हजार पंचवीस सन्मान सोहळा पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून झाली. गटशेती, कष्टात एकता, उत्पादनात गुणवत्ता. वैजापूर, खुलताबाद, फुलंब्री तालुक्यातील गटशेती प्रीमियर लीग दोन हजार पंचवीसमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या वैजापूर तालुक्यातील बारा गट व खुलताबाद तालुक्यातील चौदा गट, फुलंब्री तालुक्यातील सोळा गटांना आज सन्मानित करण्यात आले. कृषी सहसंचालक यांचे शेतकरी गटाला मार्गदर्शन. कृषी सहसंचालक यांनी सर्व गटांचे अभिनंदन करताना त्यांना फार्मर कपचे शिलेदार असे संबोधले व पुढील बाबी अधोरेखित केल्या. दोन हजार सव्वीसच्या फार्मर कप स्पर्धेत अधिकाधिक शेतकरी सहभागी करण्याचे आवाहन. शेतकऱ्यांनी गावोगावी प्रेरणादायी भूमिका बजावून फार्मर कप दोन हजार सव्वीस महाराष्ट्रभर जावा यासाठी प्रयत्नशील राहावे. गटशेतीमुळे उत्पादन क्षमता, आपसी समन्वय व कृषी नवकल्पना प्रभावीरित्या वाढतात यावर भर. सर्व शासकीय योजनेची माहिती दिली. व्यवसाय वृद्धीसाठी जास्तीत जास्त अनुदान उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले. पाणी फाऊंडेशन राज्य समन्वयक सत्यवान देशमुख सर यांचे मार्गदर्शन. सर्व गटांचे अभिनंदन केले. शेतीपूरक व्यवसाय सुरू करण्याचे आवाहन केले. शेतकरी अनुभव सादरीकरण. गटशेती प्रीमियम लीगमध्ये उत्कृष्ट कामगिरी केलेल्या शेतकऱ्यांनी आपल्या यशोगाथा, गटशेतीतील अनुभव आणि नवकल्पना उपस्थितांशी शेअर केल्या. प्रमुख मान्यवरांची उपस्थिती. कृषी सहसंचालक छत्रपती संभाजीनगर सुनील वानखडे सर, पाणी फाऊंडेशन राज्य समन्वयक सत्यवान देशमुख सर, संभाजीनगर जळगाव विभागीय समन्वयक प्रल्हाद सर, जालना बुलढाणा विभागीय समन्वयक ज्ञानेश्वर माऊली सर, पाणी फाऊंडेशन टीम, तीनशे प्लस शेतकरी व गटप्रतिनिधी उपस्थित होते. तसेच वैजापूर, खुलताबाद आणि फुलंब्री तालुक्यातील पाणी टीम हजर होती.
आणि कोणामध्येच नाही, तुमच्यामध्ये म्हणजे तुमच्यामध्ये जशी नाही, एखादा I I T I M झाला जरा जरी सुद्धा एखादा तरुणाला जरी त्याला म्हटलं की बाबा ही दहा एकर शेती आहे आमच्या विदर्भातली किंवा मराठवाड्यातली, आणि दहा एकर शेतीमध्ये आता तुम्ही ती प्रॉफिटेबल करून दाखवा, शाश्वत करून दाखवा, नफा त्याच्यामध्ये प्रचंड कमवून दाखवा, तुला I I टीमधून पासआउट झाला, तुला पन्नास लाखाचं पॅकेज मिळालं तर तू दहा लाखातून ह्या दहा एकरामधून पन्नास लाख तू काढून दाखव, असं जर का त्याला सांगितलं आणि त्याने जर का ते चॅलेंज घेतलं, आणि तो मला माहिती आहे की अशा प्रकारचं चॅलेंज तो घेऊ शकत नाही, त्या पद्धतीने किती जरी बुद्धिमत्ता असेल तरी सुद्धा ती कामामध्ये येणार नाही. कारण याच्या याचे जे काय आपले जे काय आव्हान आहे आणि आपले जे काय संकट आहे आणि त्याचं जे काय मॅग्निट्यूड आहे ते खूप ऑल टुगेदर डिफरंट आहे. म्हणजे थोडक्यात म्हणजे ते चॅलेंज तो स्वीकारू शकत नाही, कारण तशा पद्धतीची त्याची पण क्षमता नाही आहे आणि परिस्थिती त्याच्या नियंत्रणामध्ये नाही आहे. त्याच्यामुळे आपल्याला आपण आता जे काही एकत्र येण्याची जी काय प्रक्रिया सुरू झाली आहे तर ती मला असं वाटतं की ती अत्यंत एक महत्त्वाची आहे आणि भविष्यकालावर एक आपल्याला दिशा.